भगवद् गीता - अध्याय 8, अक्षरब्रह्मयोग, भगवत प्राप्ती. अर्जुनाने विचारले, हे पुरुषोत्तमा, हे भगवन, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय, ही भौतिक सृष्टी म्हणजे काय आणि देवदेवता कोण आहेत हे कृपा करून मला सांगा. हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तिमय सेवेमध्ये युक्त झालेले पुरुष मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात? श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हे देहधाऱ्यांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, निरंतर परिवर्तनशील असलेल्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्रसूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदेव असे म्हणतात आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करीत असतो आणि मलाच अधियज्ञ, यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हणतात. आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देहत्याग करतो तो तत्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. म्हणून हे अर्जुना, तू सदैव माझे म्हणजे कृष्ण या रूपाचे स्मरण करीत राहा आणि त्याचवेळी आपल्या युद्धरूपी स्वधर्माचे देखील आचरण करीत राहा. स्वतःची कर्म मला अर्पण केल्याने आणि आपल्या तन, मन अथवा बुद्धीस माझ्या ठाई स्थिर केल्याने तुला निसंदेह माझी प्राप्ती होईल. हे पार्था, आपले मन विचलित होऊ न देता त्यास माझ्या निरंतर स्मरणामध्ये युक्त करून माझे अर्थात परमपुरुषाचे जो ध्यान करतो तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, अखिलाचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनाच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपांमध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष भगवंत सूर्याप्रमाणे तेजस्वी असून भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. जो मनुष्य अंतकाळी दोन्ही भुवयांमध्ये प्राणवायू स्थिर करतो आणि योग सामर्थ्याद्वारे अविचलित मनाने तसेच पूर्णपणे भक्तिभावित होऊन भगवत स्मरण करण्यामध्ये युक्त होतो, त्याला निश्चित भगवंताची प्राप्ती होते. जे ओंकाराचे उच्चारण करतात आणि जे संन्याश्रमी महर्षी आहेत ते ब्रह्मामध्ये प्रवेश करतात. अशा सिद्धींची इच्छा करणारे साधक ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात. मनुष्य त्यायोगे मुक्त होईल त्या विधींचे संक्षिप्त वर्णन आता मी तुला सांगतो. सर्व इंद्रियाच्या क्रियांपासून निवृत्त होणे म्हणजे योगावस्था किंवा योगधारणा होय. इंद्रियाची सर्वद्वारे संयमित करून आणि मनाला हृदयामध्ये तसेच प्राणवायूला मस्तकामध्ये स्थित करून मनुष्य स्वतःला योगामध्ये स्थित करतो. योगाभ्यासामध्ये स्थिर झाल्यावर परमपवित्र ओंकाराचे उच्चारण करीत जर कोणी भगवंताचे स्मरण केले आणि आपल्या देहाचा त्याग केला तर त्याला निश्चितपणे आध्यात्मिक लोकाची प्राप्ती होते.
हे पार्था, जो भक्त विचलित न होता अनन्य भावाने माझे स्मरण करतो त्याला मी प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतरपणे भक्तियोगात रममाण झालेला असतो. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मेजन या दुःखमय तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. प्राकृत जगतातल्या अत्युच्च ब्रह्मलोकापासून ते सर्वात खालच्या लोकापर्यंत सर्व लोक दुःखाची स्थाने आहेत. या लोकात वारंवार जन्ममृत्यू होत राहतात, परंतु हे कौंतेया, माझे धाम प्राप्त करणाऱ्या जीवास कधीच पुनर्जन्म नसतो. मानवीय गणनेनुसार एक सहस्र चतुर्युगे म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि अशाच एक सहस्र चतुर्युगांची ब्रह्मदेवाची एक रात्र असते. ब्रह्मदेवांच्या दिवसाचा आरंभ झाल्यावर सर्व जीव अव्यक्तातून व्यक्त होतात आणि त्यांच्या रात्रीचा प्रारंभ झाल्यावर ते पुन्हा अव्यक्तात लय पावतात. पुन्हा पुन्हा ब्रह्मदेवाचा दिवस चालू झाल्यानंतर सर्व जीव अस्तित्वात येतात आणि ब्रह्मदेवांची रात्र चालू झाल्यावर आपोआपच त्यांचा लय होतो. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्या पलीकडे तथा सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. वेदांती ज्याचे अव्यक्त आणि अक्षर म्हणून वर्णन करतात, जे परमलक्ष्य म्हणून जाणले जाते, त्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य पुन्हा कधीच परतून येत नाही. तेच माझे परमधाम होय. सर्वांहून श्रेष्ठ असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंताची प्राप्ती अन्य भक्तिमय सेवेद्वारे होते. ते जरी आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्वव्यापी आहेत आणि सर्व काही त्यांच्या ठाई स्थित आहे. हे भरतश्रेष्ठा, आता ज्या वेगवेगळ्या काळी योग्याने या जगतातून प्रयाण केले असता तो परतून येतो अथवा येत नाही, त्या काळाचे मी तुला वर्णन करतो. परब्रह्माचे स्वरूप जाणणारे साधक अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभलक्षणी, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य उत्तरायणात असतो. त्या 6 महिन्यांमध्ये या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. धूर, रात्र, कृष्णपक्ष किंवा दक्षिणांमध्ये मरण पावणारा योगी चंद्रलोकाची प्राप्ती करतो, परंतु तो पुन्हा परत येतो. वैदिक मतानुसार प्रकाशमय आणि अंधकारमय असे या जगतातून प्रयाण करण्याचे दोन मार्ग आहेत. जेव्हा मनुष्य प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येत नाही, परंतु जेव्हा अंधकारमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येतो. हे अर्जुना, भक्त जरी दोन मार्ग जाणत असला तरी तो कधीच मोहित होत नाही, म्हणून तू सदैव भक्तीमध्ये युक्त हो. भक्तिमार्गाचा स्वीकार करणारा मनुष्य वेदाध्ययन, यज्ञाचरण, तपस्या, दान किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी केल्याने प्राप्त होणाऱ्या फळापासून मुळीच वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्वक सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होत असते आणि शेवटी त्याला परमशाश्वत धामाची प्राप्ती होते. अशा रीतीने भगवद्गीतेच्या अक्षरब्रह्मयोग नामक 8व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न.